18 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुचा प्रवेश कर्क राशीमध्ये होईल. 13 वर्षांनी गुरु स्वतःच्या उच्च राशीमधून गोचर करेल आणि तो अत्यंत बलवान झालेला असेल. याला अतिचारी गुरु पण म्हटलं जातं, कारण तो अत्यंत वेगाने पुढे सरकतो. कर्क राशीत गुरु मंगळ जाईल 27 ऑक्टोबर रोजी वृश्चिक राशीमध्ये, म्हणजेच तो मीन राशीसाठी भाग्यभावात असेल. गुरु असेल पंचम भावात आणि शनी महाराज सध्या आपल्या मीन राशीमधूनच गोचर करत आहेत. त्यामुळे एक तीन ग्रहांचा बलाढ्य ग्रहांचा त्रिकोण तयार झालेला आहे आणि ही त्रिग्रही स्थिती म्हणजे धैर्य, तपश्चर्या आणि बुद्धीचा संगमच आहे. शनी तुमचं व्यक्तिमत्व कठोर करत आहे, गुरु तुमचं भाग्य उंचावतो आणि मंगळ तुमच्यामध्ये कृती करण्याची एक ज्वाला प्रज्वलित करत आहे. त्यामुळे मीन राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या आयुष्यामध्ये आता सत्य, श्रद्धा आणि कृती या तीन गोष्टींचा संगम घडतोय आणि पुढेही घडत राहील. त्यामुळे या काळात तुमचं नशीब तर बदलणार नाही, पण हा काळ तुम्हाला स्वतःचं नशीब घडवण्याची ताकद देणार आहे. शनी तुमच्या राशीतूनच गोचर करतोय ना, तो तुमचं जीवन नव्याने घडवत आहे आणि ते तुम्हाला जाणवतंय. तो तुमच्या स्वभावात परिपक्वता आणतोय, पण त्याचवेळी तुम्हाला तो तपासतोय. आणि याचबरोबर पाचव्या भावातून गोचर करणारा गुरु तो तुमचं मनही उजळवतोय. त्याच्यामध्ये सर्जनशीलता म्हणजे क्रिएटिव्हिटी येते, ज्ञान येतं आणि एक नवीन प्रेरणा पण येते. आणि भाग्यभावातून गोचर करणारा मंगळ तो तुमच्यातील श्रद्धेला एक कृतीचं रूप देतो आहे. त्यामुळे मीन राशीचा काळ कसा आहे, आंधळ्या श्रद्धेपासून जागृत विश्वासाकडे प्रवास करण्याचा आहे. फक्त 45 दिवसांचा हा काळ असेल आणि त्या 45 दिवसाच्या काळामध्ये गुरु कर्क राशीतून पुन्हा मिथुन राशीकडे वक्री होऊन प्रवास करण्याला सुरुवात होईल, म्हणजे 18 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर 2025पर्यंत. भाग्यातून गोचर करणारा मंगळ याचे अत्यंत सकारात्मक परिणाम पण असतात. भाग्य, धर्म आणि लांबचे प्रवास यामध्ये थोडी सक्रियता वाढते. प्रवास, शिक्षण किंवा परदेशातील संधी आणि आध्यात्मिक वाढ याचा तो काळ सुरू होत असतो. मीन राशीच्या व्यक्तींनो, तुमचं धैर्य आणि नैतिकता दोन्हीही वाढतील. मुळात तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी वाढवण्यासाठी मागील 2 वर्ष प्रयत्न करतच आहात. नवीन विचार, तत्त्वज्ञान किंवा करिअर दिशेत एक मोठा बदलही मिळतो. गुरुजन असतील किंवा वडीलधाऱ्या व्यक्ती असतील किंवा इतर काही मार्गदर्शक असतील ना, त्यांचा तुम्हाला एक आशीर्वाद लाभेल.
आणि तोच फार महत्त्वाचा असतो साडेसातीच्या काळामध्ये. आणि आपण विद्यार्थी असाल ना, जर परदेश शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षा किंवा उच्च काही अभ्यास असतील त्याच्यामध्ये यश मिळेल. पण व्यावसायिकांसाठी परदेशी व्यवहार, नवीन प्रोजेक्ट आणि विस्ताराचा हा काळ जरी असला तरी तिथं काळजीपूर्वक पाऊल ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा फसवणूक होऊ शकते. प्रवासामध्ये अपघाताची शक्यता आहे, त्यामुळे वाहन चालवताना सावधगिरी बाळगा. आणि तुमचं जे मत असतं की नाही त्याच्यामध्ये अहंकार वृत्ती ही टाळली पाहिजे. म्हणजे मीच बरोबर अशी वृत्ती नुकसानदायक ठरेल. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये फक्त पचन व थकवा यावरती तुम्ही लक्ष ठेवा. नवमे मंगलः भाग्यम धैर्यम दीर्घयात्राच ददाती, हे बृहत जातकमध्येच सांगितलेलं आहे की मंगळ भाग्यभावात असल्यास प्रवास, धर्म आणि भाग्य वाढते, पण तो उतावळेपणाही वाढवतो आणि तोच आपल्याला टाळायला पाहिजे. पंचम भावातून गुरुचं गोचर हे अत्यंत लाभदायक आहे, कारण तुमच्याच राशीचा स्वामी गुरु तुमच्याच राशीवर दृष्टी देईल, त्यामुळे तुमच्या क्रिएटिव्हिटीमध्ये एक प्रचंड वाढ झालेली असेल. कला, शिक्षण, लेखन, संगीत, अध्यापन यामध्ये तुम्हाला समाधान मिळेल आणि एक समाधानाची वेगळीच लहर मनातून तुमच्या सुरू होईल. विद्यार्थ्यांसाठी पण हा काळ सुवर्णच आहे, कारण की उच्च शिक्षणात यश मिळतं आणि परदेशातील संधी पण मिळतात. संतती सुख आणि मुलांच्या यशाचा आनंदही मिळतो. प्रेमसंबंधात गोडवा आणि परिपक्वता येते. जुने गैरसमज पण दूर होण्याची शक्यता आहे. तुमचं मन आनंदी आणि प्रेरित राहील. व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही काही नवे आयडियाज असतात किंवा क्रिएटिव्ह प्रोजेक्ट्स असतात आणि बुद्धिमत्तेचा वापर करून तुम्हाला आर्थिक लाभ पण मिळतो आणि त्या क्रिएटिव्ह प्रोजेक्ट्समधून पण लाभ मिळतो. काळजी काय घेतली पाहिजे की भावनिक निर्णयांमध्ये तुम्ही जास्त गुंतू नये. फक्त मुलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि अति आत्मविश्वासामुळे काही वेळा जोखीम वाढू शकते, त्यामुळे अति आत्मविश्वास तुम्ही टाळला पाहिजे. पंचमे गुरुणा पुत्रलाभः विद्या कीर्तीच भवेत. मुलाबद्दल काही ना काहीतरी छोटी काळजी असते प्रत्येक व्यक्तीला, कारण की हा गुरु पाचव्या भावात असला की विद्या, कीर्ती आणि संततीचा लाभ मिळतो. पण संततीविषयी जरी काही काळजी असेल तर ती सुद्धा मिटू शकते. म्हणजे जसं की लग्न असेल, विवाह असेल किंवा संतती असेल, ह्या गोष्टींचे पण काळजी हा गुरु मिटवून देतो. या शनीचं गोचर तुमच्या राशीतनं होतोय, त्याचं सकारात्मक फळ काय असेल? स्वभावात परिपक्वता आणि जबाबदारी देतो. थोडा संयम पण वाढवतो बरं का. कामाचा ओघ जास्त असेल पण तुम्ही ते यशस्वीपणे हाताळताल, कारण की गुरुची दृष्टीच तुमच्या राशीवर आलेली आहे. मानसिक स्थैर्य आणि आत्मसंयम तुम्हाला शनी शिकवत आहे आणि पुढेही तुम्ही शिकत राहताल. ते कसं ठेवायचं ह्याकडचा प्रवास तुमचा आता सुरू झालेला आहेच. व्यक्तिमत्वात गूढ शांतता आणि गंभीरता येते. तुम्हाला जीवनाचं वास्तव आता कळत चाललेलं आहे आणि पुढेही कळेल आणि तुम्ही अजून मजबूत होताल.
कर्मात सुधारणा होईल, कारण की शनी तुम्हाला स्थिरतेकडे नेतोय. हळूहळू पण नक्की असा प्रगतीचा मार्ग तो तयार करून देतो. काळजी काय घेतली पाहिजे? थकवा किंवा एकलकोंडेपणा आणि मानसिक दडपण जे आहे ते येऊ शकतं आणि ते तुम्ही टाळलं पाहिजे. स्वतःवरती अतिताण तुम्ही आणू नये, आत्मविश्वास मात्र गमवू नये आणि वेळ तुमच्या बाजूने आहे हे पण तुम्ही समजून घ्या, कारण की गुरुची दृष्टीच तुमच्या राशीवर आहे. लग्ने शनीना संयमः तपश्चर्याचं बोधकः. शनी तुमच्या राशीत आहे ना, त्यामुळे तो आत्मनियंत्रण आणि कर्माचे ज्ञान वाढवतो. आर्थिक स्थितीचा जर विचार केला ना तर गुरुचं पंचम भावात गोचर असल्यामुळे आर्थिक स्थैर्य वाढतं. नवीन आयडिया किंवा बुद्धिमत्तेचा आधारे कमाईही वाढते. आणि शनी पहिल्या भावात असल्याने काय होतं, म्हणजे तुमच्या राशीमध्ये असल्याने तुम्ही खर्चावरती नियंत्रण ठेवत आहात आणि ते तुम्ही आत्तापर्यंत शिकत आलेला आहात. आणि मंगळाचं भाग्यभावात गोचर असल्यामुळे तुम्हाला मंगळ जाता नशिबात साथ देईल. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठीच हा काळ चांगला आहे. थोडक्यात काहीतरी आर्थिक लाभ होतील असा विचार करू नका. शिवाय कला आणि कन्सल्टन्सी क्षेत्रात पण तुम्हाला लाभ मिळेल. काय टाळलं पाहिजे? भावनिक खर्च टाळा. कर्ज घेण्यापूर्वी विचार करा, ही काळजी तुम्ही घेतली पाहिजे. आणि मित्रांकडून आर्थिक व्यवहारात पारदर्शकता ठेवा, अन्यथा मित्राला दिलेले पैसे परत येतील का नाही याची शाश्वती नाही. करिअर आणि व्यवसायाचा जर विचार केला ना तर हे गोचर काय करतं की मंगळ आणि शनीच्या प्रभावामुळे हा काळ थोडासा कठोर परिश्रमात जातोय, पण ठोस यशाचा आहे ना. तुम्ही जमिनीवर राहून मोठं साधणारे ठरणार आहात. नवीन जबाबदारी आणि प्रकल्प मिळतील आणि विदेशात नवीन नोकरी किंवा संधीही मिळेल. सरकारी, तांत्रिक किंवा शिक्षण आणि संशोधन क्षेत्रातही प्रगती होईल. फक्त व्यावसायिकांसाठी मी जे आधी सांगितलं की पार्टनरशिपमधून यश मिळेल, पण त्याच्यामध्ये पारदर्शकता ठेवा. धार्मिक, शिक्षण किंवा आध्यात्मिक क्षेत्राशी जोडलेले जे व्यवसाय असतात ना, ते मात्र लाभदायी ठरणार आहेत. नाते आणि कौटुंबिक जीवनाचा जर विचार केला ना तर पंचमातून होणारं जे गुरुचं गोचर आहे ना, त्यामुळे भावनिक संतुलन तो वाढवून देतो. शनी पहिल्या भावात असल्यामुळे काय होतं, तुम्ही थोडे गंभीर आणि अंतर्मुख होतात, पण यामुळे नात्यांमध्ये स्थैर्य येतं ना. विवाह योग सुरू होतील आणि संतती सुख पण उत्तम मिळेल. घरातील वातावरण शांत आणि प्रगल्भ होईल. याच्यामध्ये काळजी काय घेतली पाहिजे? जोडीदाराशी संवाद ठेवताना संयम ठेवा. कामाचा ताण नात्यावरती परिणाम करू शकतो, त्यामुळे ते तुम्ही टाळलं पाहिजे. घरातल्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्षही दिलं पाहिजे.
शनी तुमच्या राशीत असल्याने तो थकवा, निद्रा अभाव किंवा मानसिक दडपण वाढवू शकतो. मंगळामुळे काय होईल? शारीरिक ऊर्जा प्रबळ होईल, पण ती योग्य दिशेने वापरली पाहिजे. त्यामुळे योग, ध्यान किंवा आपली नित्य उपासना करणं गरजेचं असतं. तुमच्यासाठी आरोग्याचा मंत्र हा नेहमी एकच असेल, संयम म्हणजेच औषध आणि नियमितता म्हणजेच उपचार. संयम म्हणजेच औषध आणि नियमितता म्हणजेच उपचार, हेच गुरु, शनी आणि मंगळ यांचा त्रिकोण सांगत आहे. त्यामुळे मीन राशीसाठी ही वेळ आत्मशोध आणि साधनेचीच समजा, कारण की मंगळ भाग्यभावात श्रद्धा जागवेल, गुरु पाचव्या भावात बुद्धी शुद्ध करेल आणि शनी पहिल्या भावात आत्मजाणीव वाढवून देईल. तुम्ही धर्म, ध्यान आणि जीवनाचं तत्त्वज्ञान आता समजून घेताल. आत्मिक शांती आणि आध्यात्मिक तेज दोन्हीही तुमच्याजवळ चालत येतीलच. त्यामुळे मीन राशीचा जो हा काळ आहे ना, हा बाहेरचा नाही हो, आतलं यश मिळवण्याचा आहे. आणि आतलं यश म्हणजे काय असतं? निरंतर समाधान आणि मनःशांती. आणि त्याच्यासाठी तुम्ही मागील 2.5 वर्ष फार झगडत आहात. हा काळ जीवनातील सर्वात घडणारा पण तो तपासणारा आहे. तुमचं रूपांतर हळूहळू पण ते प्रभावी होत जाईल आणि जातंय. तुमचं रूपांतर हळूहळू होईल पण ते प्रभावी होईल. त्यामुळे मीन राशीच्या व्यक्तींनो, श्रद्धेतून शक्ती आणि संयमातून यश मिळवणारी ही तुमची राशी जी आहे ना, ही आता एक वेगळ्याच प्रवासाला सुरुवात करेल. श्रद्धा, शिस्त आणि आत्मबल हाच तुमच्यासाठी जीवनाच्या नव्या पर्वाचा आरंभ आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.